नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, Junnar police station. Junnar police station हद्दीतील सर्व नागरिकांना सर्वप्रथम माझ्याकडनं दीपावलीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की दीपावलीनिमित्त अ, सुट्ट्या असल्याने सुट्ट्यामध्ये बरेच नागरिक आपल्याला घराला कुलूप लावून अ, गावी किंवा इतर ठिकाणी जात असतात. अशावेळी त्याचा फायदा चोरटे घेत असतात आणि घरफोड्या करत असतात. लक्ष्मीपूजन निमित्त घरामध्ये दागदागिने, पैसा अडका ठेवलेला असतो. त्या दृष्टिकोनातून सर्व नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. सध्या मागील काही काळामध्ये दीपावलीच्या पिरियड सुरू झाल्यापासून आळेफाटा आणि मंचर, नारायणगाव या हद्दीमध्ये घरफोड्या आणि दरोड्याचे काही प्रकार घडलेले आहे. या पार्श्वभूमीवर Junnar पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांनी सतर्क राहावा. सर्व गावातील सरपंच, पोलीस पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी आपापल्या वार्डातील अ, रोज किमान दहा ते वीस ग्राम सुरक्षा दल अ, चे सदस्य रात्रीच्याला अ, ठेवावेत आणि आपल्या गावाची सुरक्षा करावी. पोलिसांनी पेट्रोलिंग ठेवलेले आहेत. अ, रात्रीच्याला पेट्रोलिंगसाठी जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांना सर्व पोलीस पाटील यांना त्यांचे नंबर दिले जातात. काही संशयित घटना अ, घडल्यास त्या ठिकाणी तात्काळ पोलीस पाटील यांना कळवावे. पोलीस पाटील पोलिसांना कळवतील. अ, त्याचबरोबर नागरिकांना हे पण आवाहन करत आहे की कुणी संशयित किंवा चोर जर आढळून आला तर त्याला मारहाण न करता पोलिसांना फोन करून पोलिसांच्या ताब्यात द्यावे आणि सर्वांनी अ, आपल्या गावाची सुरक्षा पोलिसाबरोबर करावी ही सर्वांना विनंती. पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा. Thank you. धन्यवाद.